रात्रीचे किती दोन वाजलेत ना?
अलीकडे अलीकडे असं म्हणजे बसतो ना आपण. या इकडं अक्का ये.
रात्रीचे रात्रीचे दोन वाजले तर आणि दोन वाजले तर आम्ही सगळ्या बहिणी बहिणी सगळ्या जमा झालो तर आणि अं, कोणता खेळ खेळणार कोणता खेळ खेळणार कोणता?
हिंदाई या आणि ये अक्का ये ना समोर. अलीकडे. ताडी दिसेना ना ग मी. खाऊ खाऊ.
खो खो. आता संगीत खुर्ची कुठून आणू? कुठून खुर्ची आणायचं?
नाही, लंगडी पळी खेळा मग.
दोन वाजता जाय मग.
मी दिसायलाच मला कट
बस बसलं की उठायचंच नाही.
दोन वाज दोन वाजता जाय आणि
ए रमा, बसलं की उठायचंच नाही. खाऊ म्हणलं तरी तिथंच खाऊ करीत,
खो म्हणायचं तरी खो म्हणलं तरी तिथंच खो
हा,
तिथंच खाऊ करीत बसायचं.
करायचा.
एकामेकाला उठवायचंच नाही.
बरं हा पळापळी
नाही, खो खो
हा, लंगडे
लंगडी लंगडी.
नाही, खो खो खेळता
पाणी.
बाई मग पाय दुखायला तुला काय करायचं?
खेळता
बरं पळापळी म्हणलं तर लगेच गटशील.
हा.
हो ना तर
हा
हा ना हा.
गटली तर गटली तर आहे राजी.
कोणावर?
माझ्यावर.
हिच्यावरच.
नाही तर संगीत.
तिला गटली की तिच्यावर राजी.
कोणची? अगं संगीत खुर्चीत म्हणाली, खुर्चीत कुठं दिसायला तिला काय माहिती.
हा, अगं असं नाही का?
आका मी तुमच्यापेक्षा सगळ्यांवर दिसायले ना ग.
माझ्या मामाचं पत्र हरवलं
येस.
तेच आम्हाला सासर.
तेच आम्हाला. हा बरं बसा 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 बसा
बसा.
आणि उठू कधी पळायचं ग?
ना.
अगं माय, होय, तुला पळता येणार आता, तुझं
काही बी का उठा आणि पळत म्हणती.
चला चला बसा काही
जेवण.
त्या अवघडात आहे तेच म्हणायला लागली.
रामा, लय दमलेले मी नाही तर खरंच.
बरं
अरे या बस की बातच नाही.
हा हा
उठून बसायचं पळायचं उठायचं.
बरं हा बरं पळापळी पळापळी चल पळापळी
जिथं बसलं तिथं आणि जिथं उठलं तिथंच आहे.
हो.
राज्य करा, तापड तुपड करा, कोणावर
आपली तुम्ही
हाना गेला थापड तुपड
राज्य येईल ते.
हिला तुम्ही तुम्ही मला थापड मारा, मी यायला थापड मारा, त्याला थापड.
थापड तुपड.
हो.
नाही ते असं नाही का करत.
आपी तुपी गोळा चौकी.
कोण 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 जिंकलं कोण जिंकलं कोणावर राज्य येते.
उतरला उतरला राज्य.
त्या पिलू लहान परवीनची ती खेळते आपल्या बरोबर.
बरं चला पळापळीचा मी माझ्यावर राज्य घेते, तुम्ही मला ते थापट थुपट करू नका, राज्याचं ये नका आणू, मी राज्य घेते, पळा तुम्ही फक्त.
खेळायला सांगू लागले.
पण पडा नीट जायचंय तर घाला लंगडी जाता जातात आवरून बाजू.
ती बी तर लय पळते.
इथं जरा गेले आठ दिवस तिथं जाते ना आठ दिवस घरी.
बरं मी लंगडी घालून येते, लंगडी घालून येते तरी चालेल ना, मी लंगडी घालते.
हा.
हा, चालन चालन, तुम्ही पळा, तुम्ही जवान हे, हम बुड्ढे हे. बुड्ढे होके कुछ कर नहीं सकते.
पण लिमिट मग तुम्ही त्या याच्या बाहेर नाही जायचं, इकडंच राहायचं.
हा, एवढं आहे.
कशाच्या
त्या याच्या पा पुतळे आपल्या बाबासाहेबांचा पुतळा आहे ना त्याच्या त्याच्या नाही नाही तिकडं नाही जायचं,
काय निवद्याच्या घरात चाललो का? निवद्याच्या घरात चाललो का काय?
निंदूच्या घरात चालत काय
हो बाय, इथंच आहेत ना ती म्हणते बाहेर जाऊ ना.
याच्या तिकडं जायचं नाही.
त्या हागंदारी थोडं जाणार आहे आम्ही एवढ्या काय.
लिमिट इकडं इकडं क्रॉस नाही करायचं आहे ना, याच्यापासून इतक्यातच राहायचं.
धरलं तर धरलं, आम्ही जाणार नाही त्या हागंदारी.
मला बी नाही येणार, मला बी कुठे येणार, मी तुमच्या मागं मागं म्हातारी व्हायला लागली.
अगं तू जवानच बे, तू लहानच सगळ्यात.
<laughs> आपण व्हायला लागले ना आता.
नाही नाही.
चेंडी पळत चेंडी पळत नाही मोठं शहाणपण शिकतो. बापर असते काही खायला नेमकं काय घ्यायला काय खायला काहीच कळत.
काय काय ऐकायला येत होत भंगारवाला.
ते भंगार भंगार भंगारवाले येतो ना, ते भंगार म्हणतच नाही, दुसरंच काय करू. मी म्हणे मी ध्यान धरून ऐकते पण त्यांचं कळतच नाही मला काय म्हणते.
एक दिवस काय करायचं, बाहेर जाऊन बघायचं.
अगं.
चला.
आता तयार आली.
खोटं नाही करायचं आता.
आता
आता खोटं नाही करायचं.
ए, मला पळता येत नाही का तर डबल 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 नाही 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 नाही
ए, तसं नाही आता. ती लंगडी घाल, तू लंगडी नको घालू.
तू लंगडी नको घालू, तू आमच्या मागं अशीच पळ.
ऐ, डबल. हा, तुझं भारत टंगडं असं तो पळ आणि पळाला पळायला गेला ठेवशील त्याला.
बरं, तुला पण अशीच काय होतं तुला? तुला माहिती नाही आली म्हणून.
नाही, डबल आता डबल
नाही
नाही, तू
नाही.
गं.
हा, तू पण आता आमच्या मागं.
काय पळू बाई एवढं मोठं.
पळा.
मला बीबीचं बघायचं.
रेडी असल्याशिवाय असं कोणाला नाही पकडायचं.
रेडी.
रेडी म्हटलं का मग पकडायचं.
बाय दम लागलाय ना ग.
पण लंगडी घालत घालत हा रमा, हे लंगडी घालत पकडायचा खेळ होता ना असं.
आता आहे ना तसंच आहे ना प्रिय,
बाय, बाय, कधीच नाही
लावून लंगडी नको करू.
माझ्यासोबत लंगडी घालत.
वाटतं बरं का?
आकाला शिवी द्या.
आकाला शिवते म्हणे, ती दगडावर उभा राहिली.
ये आता तुझं.
आका शिवी बाई, आकाला पळत.
आली आली ती.
अगं बाबा रे, आता चप्पल काढली तिने.
ये ये खंबे पाहू ना.
अगो गो गो गो,
नाही दम लागत.
आली आली.
गेली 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 रमा.
या खांब्या पण नका जाऊ बरं का.
नाही.
नाही नको, जाऊ जाऊ दे. करंट आहे त्याला म्हणून म्हणत होते ते.
हा, ते तिथं पायऱ्यापासून आहे.
तिकडे व्हिडिओ चालू आहे, खेळणी चालू आहे.
बीबीला बीबीला
बीबी तिकडं लपाय लागली त्या गाडीच्या आडवा आडव.
बीबीला पाहिजे.
वहिनी, असं चिटिंग नाही करायची बरं का, मोकळ्या मैदानात खेळायचा.
हा, बरोबर आहे.
चिटिंग नाही, चिटिंग नाही, चिटिंग नाही. दादाला खेळायला दादा.
लोक काय
चांगली मजा यायला लागली.
म्हणू ते काय बी आजच्या दिवशी विचार नाही करायचा, उद्या जायचंय.
ए माय मला
थोडा पाय उचली ती वर का डबल खाली.
अरे बापरे. आका पदर खोसून घे मग, हे होत नाही असं.
हो बाबा, नसल्यानं काम करून ठेवीन.
हो ना, पदर खोसून घे आणि मीरा
ते म्हणशील
म्हातारी.
थोड्यावरती कर. काय दम लागलाय बाबा, एवढंस पळायला फक्त दम लागू.
नाही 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 बीबीच्या.
लंगड्याच्या काय
बीबीच्या मागे.
ते म्हणते ह्या लंगड्याच्या नको.
ए आका, रोज जर एवढा खेळाचा खेळा तब्येत नाही कमी होणार तुमच्या.
हा, खरंच नाही हो.
म्हणजे जे समोर आहे त्यांना नाही पकडायचं.
ते गाडीच्या
पळवायला लावायचं तिला.
असं वाटतं माझ्या.
आता लागायचीच नाही ती.
पळा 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 पळा, थोडस थोडस.
बीबी लय पळती.
हा, ती ती पहिल्यापासून नाही खेळात ऐकत. ती छोटी लहानपणी खेळत होती तर ती नव्हती ऐकत.
अगं यांना पकड ना एखाद्याला. तिलाच पकडू ती पहिलं.
तिला नाही.
मी काकाला पकड ना. हा खरं आका आका तिलाच पकड.
हा, आहे.
तिला पकड.
मी लगेच करून आले तर.
खेळ आता, खेळ चुपचाप.
अगं मग पोट दुखायला मला नाही पळायचं. नाही तर मी खेळले असते.
सेम सिच्युएशन.
दोघी सारखं सारखं.
बोल.
बरं वहिनी, खरं सांगा आता, ही चिटिंग नाही का बरं? खरं सांगा बरं, इकडे मोकळ्या मैदानात पळाव ना.
ये राऊंड सोडून गेले का बाहेर?
गाडीच्या मा तुम्हाला माहिती ते पकडू शकत नाही गाडीमुळं.
तुम्ही बी थांबा, तुम्हाला म्हणले की मी जाऊ- येऊ नका, तुम्ही थांबा.
गाडीच्या याने दुखत आहे मान.
पळून गेली.
नाही तू
नाही, मी लगेच आले.
तू करायला चालली.
जाऊ दे बाई, पळून गेली.
एक कवाट पण लावले.
आता मी ना तुला धरू का?
नको ना.
नका ना.
आता मस्त आली बाहेर ती. झोपून जाय ना मग तू पोळ उघड.
आणि नुसती लपती बर का. नाही मग ते साडीचे याने हे होतंय ना, दुखत आहे ना.
अलीकडे या.
ए जरा मग आपण खेळू फुगडी.
आणखी कोण खेळणार?
हा धर.
कोण खेळणार?
चल आपण खेळू.
नाही,
हो ना, त्याचं खेळू दे ना.
कोणतं म्हणले की
मला जायचंय झोपायला.
थोडं मला
आपण आपण दोघी खेळू, तुम्ही दोघी खेळा.
झोपायला जायचं मला.
मला येत नाही वहिनी इकडं.
नाही ना, घरीच आहे ना.
तुम्ही दोघी खेळा.
हळूहळू जास्त कसं तुला बसलं नाही तर.
बापरे, फास्ट खेळू आपण.
मला ते झोका तर नव्हता जमत.
फास्ट खेळू आपण खूप, नाही का?
थोडीशीच खेळ.
हा.
हळूहळू खेळ आता.
आपण
मला कळायलाच नाही आता लय.
इकडे लाव.
मी रोज खेळते.
काढत दिसायलेत ना ते.
अ, मी ताई ती म्हणती
त्या पोरींचा पोरा सगळं खेळती. पोराला
रमा, चालेल आता नाही, उद्या सकाळी लवकर उठायचंय मग.
मी अजून खेळायलाच नाही आता लय दिवसापासून. मला मी रोज खेळते.
सकाळलाच उठायचे.
नाही, तुमचं काय, तुम्ही आरामात आहे.
दोन तर वाजले तर.
मला जायचंय मग सकाळी सातलाच.
असं हाकरून नको धरू हात. असं सोड ना मोकळं. हळूहळू कर मग दमत नाही. हळूहळू कर ना मग दमत नाही.
याला आपण तिघी तिघी खेळू.
ए आका, एकदमच फरक नाही वाढायचा. असं हळू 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 खेळताना खेळत
कसं?
तू तीच होत ना? नाही ना,
नाही ग.
ते असं दमादमाने खेळता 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 खेळता
असं उलट घ्यायचं. ह्यो हात दे. कसं ग?
असं चौघी जणी आका जायची तर
असं नाही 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 नाही, असं नसतं, असं नसतं.
नाही, कसं तसंच होणार, कोणाला तर एक चान्स होणारच.
अगं चौघी जणी असं खालून. हा हा, हे घे ना तो हा.
किंवा उलटच व्हायले ना, असं कसं लावू?
हा चौघी जणी.
ये इकडं तू ये ना मला.
मी तर जमतच नाही त्या गिनतीमध्ये.
ए ये ग मावशी, मावशी मावशी ये काका.
आका जाय ना. आका तू कर.
तिघी जणीला होतंय ग.
हा नाही, तिघी जण नाही होत.
अगं तिघीच छान होत आहे ना.
इकडे इकडे इकडे.
चौघी जणीला होत आहे, चौघीला. तिघीचा कसं एकीला हात नाही ना लागणार.
कशाला राहतोय पण ते हे होत नाही.
कशाला? नाही नाही.
अरे मग ते ते अलगच झालं.
कसं केलं तर दोघी ते
तिघी जणीच होतंय ना काहीतरी.
तिघीच होत का दोघीच होत काय नाही.
कसं ग?
नाही काही बोलतात. मी आत नेते, मी.
काय गे फुगे.
तिघीच होतंय का दोघीच होतंय का?
या मायचा गा घे फुगा घे, वाळे मनगटे घे ग माय,
आई झगे आई फुगे, आई झगे आई फुगे.
बरं पण थोडं हे करा, थांब दोन मिनिटं.
वाळे मनगटे घे ग माय.
कुठं करशील?
बंद कर.
तिथं नको करू, इथं करायचं.
आई बस बस बस, ये नको ये नको. आतू आई आतू, हा येईल ना, गेली ना की लगे आलं ध्यान पुन्हा. दादा हा म्हणलं, दादा बाहेर गेला ना, थांब मी बोलून आणतो, चल तू बोलवायला. की धरलंच बोटाला की चल आई बोलवायला. अरे पिल्लू मला वर धर म्हणजे मी आवाज देतो म्हणतो. तो आवाज नाही येत, मी आवाज देतो दादा खेळायला.
हा, बरोबर.
की लगे भीतीवर उभा करा होता, भीतीवर बसवलं का मग आवाज येते, दादा नोकरी मी एकटाच खेळतोय, दादा नोकरी आईला नाही खेळतोय, दादा आईला येत नाही खेळायला
नाही येत.
लवकर ये म्हणून असं.
लवकर
म्हणजे लवकर पटकनी.
हा, म्हणजे लवकर ये. हा, असं.
बाहेर गेल्यावर राहते ना ग, मग गेट खोलून त्याला जाता येत नाही बाहेर.
अरे, थंडी वाजायला लागली
मग ते आपल्याला म्हणते उठ, झोपेला असलं तर उठ.
पहिले कोणते कोणते खेळ खेळायचात?
बाई.
तो काय चालू
<laughs> कोणते कोणते खेळ खेळायचात?
लग्न होस तर तेच खेळत आहे ना का.
फुगड्या.
किती बस फुगडी, ते असे कोंबडे.
इटू दांडू. टोळी.
कोंबडे बाई कोंबडे,
बरं कोंबड्या खेळा एकदा,
हा कोंबड्या.
अगं
जरशी कोंबड्या खेळ.
मग आता नाही खेळता येत.
बाई कोंबडा खाली बसून खेळा,
नाही नाही नाही, उभं राहून खेळा ना तुम्ही.
एका तंगड उभा राहत नाही,
कसा खेळायला लागतो बरोबर? ट्राय तर करून दाखवू शकतेस ना मला.
बसलं तर उभा राहत येत नाही, उभा राहिलं तर खाली बस.
ट्राय तर करून दाखव ना, मला नाही माहिती कोंबडा कसा असतो, कशी ट्राय तर कर.
इकडं पाय दोन्ही हात खाली ठेवून बसावं लागत.
नाही दीदी कर बरं, कर बरं.
बरं एकदा ट्राय तर करून दाखव ना.
हा आता हे असं करून पुढं बसते तर बाई काय होईल जीवाचं, एका टंगड
आकार येत नाही.
काय होईल?
कमी घाच
आणि पहिले ते छोटे होते तर तेव्हा चांगले बारीक बारीक चालायचं फू
बारीक होते तर खूप वाक. हा लगेच चालायचं कुंकडे बी तोंड घेऊन. आता कुठे
जिकडं तोंड फिरन तिकडं पळायचं.
आणि पळायचं ना तो.
नाही चिंगाट आता कुठं पाहता येते?
हम्म.
आणि होय इटू लांडू इटू
आती बाई, आती बाई, बेडकी आली.
अहो बाय, तिथं लगेच खालून हात आता तर मुंडक्यातून नाही निघायचे नाही ना आता.
बँडकीचे काय बेंडकीचे? बेंडकीचे काय असते?
पायातून अशी
पाठी
नाही रे,
अशी खेळायची.
हो.
पोट दबत कुठं होते एवढं मोठं पा नऊ महिन्याचं पोट आले कुठं होत असते की तसं?
पोट नाही दब आता, पोटाने नाही. पोट दे करते.
पाच सहा किलो.
काय बोलती मम्मी?
अगं अगं खरंच ना, आता एवढ्या कोण पण बाळतीन होत होत की नाही बरं?
हाव ना.
आता आपल्याला तेवढं कुठं बसता येत नाही.
हा. नाही बरं, आता नाही बसता येत गं बाई.
काय काय तमाशे खेळत.